एक मिनिट.
सुमित सुमित सुमित
चालू आहे ना प्रेस.
हा घे इकडे चल. वसंत मोरे यांनी या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. आपण जर बघितलं तर स्वारगेट डेपोचं हे सुरक्षा रक्षकांचं दालन आहे आणि या ठिकाणी सगळी तोडफोड सुरू आहे. हा जोड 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 जोड.
प्रमाणात तोडफोड आहे ठाकरे गटाकडून या ठिकाणी केलं जाते. आपण पाहतोय की कुठेतरी आता वसंत मोरे हे सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. जी घटना घडलेली आहे त्याच्या विरोधात ठाकरे गट आहे तो सुद्धा आता आक्रमक झालेला आहे. सुरक्षा कक्षाची तुम्ही तोडफोड केली, काय काय म्हणणं तुमचं?
वसंत मोरे या ठिकाणी आक्रमक झाले, काय सांगणार आहे?
सुरक्षा ऑफिसच्या समोर आत्ताच मला सांगितलं की या समोरच्या बाजूला ती गाडी उभी होती. सुरक्षा कर्मचारी इथं वीस सुरक्षा कर्मचारी आहेत.
पाठीमागं
जर वीस वीस सुरक्षा कर्मचारी असून आमच्या एखाद्या बहिणीवरती जर बलात्कार होत असेल आणि सुरक्षा कर्मचारी जर इथं नसतील, सुरक्षा केबिन कशाला पाहिजे?
लाईव्ह घेता का वसंत मोरे तोडफोड? लाईव्ह वरनं तोडफोड केली आहे, तोडफोड
कशाला सुरक्षा केबिन पाहिजे?
एक्सक्लुझिव्ह चालवा. हा,
जर तुमच्या इथं आतमधल्या बाजूला पोलीस येऊ शकत नाहीत, पोलिसांचं इथं नियंत्रण नाहीये, मग यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं कशाला? इथं काय फक्त यांना बसण्यासाठी केबिन केल्यात का ह्या? जर ह्या ठिकाणी केबिनमध्ये बसून ही लोक आतमधल्या बाजूला जिथं मी आत्ता जाऊन आलो त्या ठिकाणी आपण पाहिलं तर तिथं शिवशाही नावाच्या चार एस टी उभ्या आहेत. चार एस टींचं ह्या लोकांनी लॉजिंग केलंय. याचा अर्थ असा होतो की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या
अरे मी मागे येऊ तर मला कशी भेटेल सांग ना. हे बघ याचं हे ते खाली कर ना तुम्ही.
यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात. तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या एस टी मध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेत, म्हणजे याचा अर्थ ह्या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे,
गोपाळ कॅमेरा,
नाही, ते एस टी कुठे ठेवलेले आहेत? कुठे एस टी
मागे
इथं मागच्या
आहेत ते?
मागे मागे.
बाजूला आहेत ढिगाणी, त्याच्यामध्ये आता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत.
गोपाळ थोडा कॅमेरा मागे घे.
ठीक आहे, आम्ही आत्ता फोटो काढले सगळे.
आम्ही आता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय, इथं रोज होतोय. आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे,
हे बघा.
गोप्याला सांग, गोप्या मागे आहे थोडं.
ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये. हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं
एलसीडी बंद कर ना तुझा अभ्या.
काही वेळ
बसून? काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक?
अभि एलसीडी बंद कर ना.
काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची त्यांनी पाहणी केली नाही, बाहेरची पाहणी केलेली आहे.
कोणतं बॅक साईड?
अमोल, अरे मग माझा
मला तुम्ही आता आत्ताच तुम्ही बघा गाडी कुठे गाडी इथं समोर होती आता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती. जर या सुरक्षा केबिन मधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते, येले ना आता आतमध्ये जाऊन देत नाहीत, त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही, परंतु ती गाडी इथं समोर होती ना.
त्या गाडीची पाहणी केली का तुम्ही? अमोल
जर सुरक्षा कर्मचारी सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय, या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आई बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि ह्या लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे?
अमोल
यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या चार शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या.
ते तुम्ही दाखवू शकता सगळ्यांना आता. चला चला आपण बघूया. चला, आपल्यासोबत वसंत मोरे होते, त्यांनी या याची तोडफोड केली तुम्ही.
मला सांगा, दुसरीकडे जे आगार जे आगार
सुरक्षा केबिन तोडले मी आता,
हा,
जे आगार प्रमुख आहेत,
कारण आजच्या ह्या सगळ्या विषयामध्ये कारणीभूत कोण असेल तर सुरक्षा कर्मचारी आहेत. कारण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आता इथं थांबणं, वीस सुरक्षा कर्मचारी त्यांनी सांगितले, मग वीस सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मधील जर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिनच्या समोर एका महिने एका भगिनीवरती बलात्कार होत असेल तर ह्या नालायकांना इथं बसायचा अधिकार नाहीये.
बरं, काल ही घटना घडलेली आहे. आगार प्रमुखांना आज सकाळपर्यंत ही घटना माहीत नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे.
काहीच माहित मी पण ते आता तुमच्या माध्यमातून ऐकलंय. म्हणजे हा प्र, प्रत्यक्षात प्रकार इतका संतापजनक आहे म्हणून म्हणतो शंभर टक्के सुरक्षा कर्मचारी याच्यामध्ये सहभागी असणार आहेत.
म्हणजे एसटीतील कर्मचारी कोणी सहभागी असं वाटतं तुम्हाला? नाही, ते तुम्ही म्हणल्या बस ज्या आहेत त्या लावून ठेवलेल्या आहेत, लॉजिंग केलंय, ते दाखवू शकता तुम्ही.
तुम्ही तिथं चला.
चला चला.